राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला headlines. वन रॅक वन पेन्शन योजनेसाठी सरकार कटिबद्ध, नरेंद्र मोदी. कुपोषितांच्या यादीत भारत पहिला, संयुक्त राष्ट्रसंघाचा अहवाल. कही पे निगाहे कही पे निशाना, नितीन गडकरीचा शिवसेनेला टोला. एकही लाभार्थी शौचालय बांधकामाच्या अनुदानापासून वंचित राहणार नाही, जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांचे प्रतिपादन. धर्माबाद येथे गौतम बुद्ध जन्मोत्सव सोहळा संपन्न. आता बातमीपत्र विस्ताराने. माजी सैनिकांसाठी तयार केलेली वन रॅक वन पेन्शन ही योजना सुरू करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ही योजना लागू करण्यासाठी कोणाच्याही मनात शंका नको, असं मोदींनी नमूद केलं. दी ट्रिब्यून या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत मोदींनी काँग्रेस, राहुल गांधी, भूसंपादन आदी विषयांवर मतं मांडली. नुकतेच काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी वन रँक वन पेन्शन योजनेवरून मोदी सरकारवर टीकास्त्र सोडलं होतं. माजी सैनिकांनी राहुल गांधींची भेट घेतली होती. त्यावेळी देशाचे रक्षण करणाऱ्या जवानांना त्यांचा हक्क मिळायला हवा, असं राहुल गांधी म्हणाले होते. यावेळी पंतप्रधानांनी वन रँक वन पेन्शन योजनेसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं स्पष्ट केलं. तसंच ही योजना लागू करण्याबाबत कोणाच्याही मनात शंका नसल्याचं मोदींनी म्हटलं. या प्रकरणावरून मोदींनी काँग्रेसवरही निशाणा साधला. काँग्रेसने सत्तेत असताना काहीच केलं नाही, त्यामुळे त्यांना याबाबत बोलण्याचा अधिकार नाही. वन रँक वन पेन्शन या योजनेच्या अंमलबजावणीबाबत कोणाच्याही मनात संकोच नको. सरकारची चर्चा सुरू आहे. सैनिकांचे हित लक्षात घेऊनच त्यावर योग्य निर्णय घेण्यात येईल, असं मोदी म्हणाले. विरोधकांकडे मुद्दा नाही, मोदी सरकार हे सुटाबुटातील सरकार आहे, या राहुल गांधीच्या टीकेला मोदींनी उत्तर दिलं. विरोधकांकडे कोणताही मुद्दा नाही, त्यामुळे ते हताश झाले आहेत, असं मोदी म्हणाले. अच्छे दिन आणि जागतिक महासत्ता बनण्याची स्वप्ने पाहणाऱ्या भारताचे विदारक सत्य समोर आले असून कुपोषित देशांच्या यादीत भारत पहिला असल्याचे संयुक्त राष्ट्रसंघाच्या अहवालात म्हटले आहे. देशातील एकूण लोकसंख्येच्या पंधरा टक्के म्हणजेच एकोणीस पॉईंट शेहेचाळीस कोटी लोक रोज उपाशीपोटी झोपत आहेत. या तुलनेत चीनमधील कुपोषितांची संख्या कमालीची घटली आहे.
हा अहवाल राष्ट्रसंघाच्या अन्न व कृषी विभागाने दिला असून यामध्ये जागतिक अन्न सुरक्षेवर प्रकाश टाकण्यात आला आहे. देशाचा आर्थिक विकास दर वाढला याचा अर्थ त्याचा फायदा गरिबांना होतो असे नाही. भारताने कृषी उत्पन्नात वाढ केली असली तरी याचा फायदा कुपोषण कमी होण्यात झाला नसल्याचे यात नमूद करण्यात आले आहे. विकसनशील देशांमध्ये ग्रामीण भागात अनेक लोक अद्याप एक वेळ उपाशीच राहत आहेत. भारतामध्ये एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव मध्ये एकूण लोकसंख्येपैकी छत्तीस टक्के लोक कुपोषित आहेत. भारताने प्रयत्न करूनही हा आकडा काही अंशी खाली आला आहे. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जगात कुपोषितांची संख्या एक अब्ज होती. हा आकडा दोन हजार तेरा मध्ये एकोणऐंशी पॉईंट पाच कोटीवर आला आहे. ही काहीशी दिलासा देणारी गोष्ट आहे. दक्षिण आशियामध्येही पाच वर्षाखालील कुपोषित बालकांची संख्या सर्वाधिक आहे. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ही संख्या एकोणपन्नास पॉईंट शून्य टक्के होती. ती दोन हजार तेरा मध्ये तीस टक्क्यांवर आली असल्याचे यात म्हटले आहे. मुंबईतील केंद्रीय आस्थापनांची प्रमुख कार्यालय हलविण्यात येणार असल्याचे शिवसेनेकडून बोलले जात असले तरी त्यांचा मूळ उद्देश वेगळाच आहे. कही पे निगाहे कही पे निशाना अशी शिवसेनेची खेळी आहे, असा टोला केंद्रीय मंत्री व भाजपचे नेते नितीन गडकरी यांनी शुक्रवारी लगावला. मोदी सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त मुंबई भाजपच्या वतीने पंचमुखानंद सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन केले होते. केंद्रीय आस्थापने हलवण्याची वृत्ते पुढे करून शिवसेना भाजपवर टीका करीत असल्याचा मुद्दा मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी कार्यक्रमात मांडला. त्यावर गडकरी म्हणाले, मुंबईतून कार्यालय हलविण्याचा मुद्दा उचलण्यामागे शिवसेनेचा हेतू वेगळा आहे. अशा आरोपांकडे लक्ष देऊ नका. मुंबईतील कोणतीही प्रमुख कार्यालये बाहेर जाणार नाहीत. मुंबईचे महत्त्व कमी करण्याची सरकारची भूमिका नाही. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. ग्रामीण भागातील नागरिकांच्या उत्तम आरोग्यासाठी जिल्ह्यात शौचालयाचे बांधकाम करण्यात येत असून फुलवळ सर्कलमधील लाभार्थ्यांनी शौचालय बांधकामात आघाडी घेतली आहे. त्यामुळे या अभियानात एकही लाभार्थी प्रोत्साहनपर अनुदानापासून वंचित राहणार नाही याची खबरदारी घेणार आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांनी केले. कंधार तालुक्यातील नागलगाव येथे एकोणतीस मे रोजी शौचालय बांधकाम केलेल्या सदतीस लाभार्थ्यांना बारा हजार प्रमाणे चार लाख चौवेचाळीस हजार रुपयांचे धनादेश वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी काँग्रेस कमिटीचे जिल्हा सरचिटणीस संजय भोसीकर, सरपंच नारायण वाघमारे, हनुमंत पैटकर, पोलीस पाटील पंढरी जोगपेठे, सरवर पठाण, किशन महाराज चोंडे, भगवान अनकाडे, ग्रामसेवक जीवन घोगरे, जी डी देवकत्ते, शेख अल्लाउद्दीन, भगवान ढवळे, शेख नयूम, शेख मखदूम, व्यंकटी मोरे, भगवान कुट्टे आदींची उपस्थिती होती. पुढे त्या म्हणाल्या, ग्रामीण भागातील स्वच्छतेसाठी जिल्हा परिषदेच्या वतीने विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. जे गाव या स्वच्छता अभियानाच्या कार्यक्रमात पुढाकार घेईल त्या गावाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात स्वच्छतेची जनजागृती झाल्यामुळे जिल्ह्यात साठ हजार शौचालय बांधली गेली. कंधार तालुक्यातील फुलवळ सर्कलने या अभियानात मोठी आघाडी घेतली आहे. शौचालय बांधकाम केलेल्या पात्र लाभार्थ्यांना बारा हजार रुपयांचे अनुदान आपण मिळवून देणार आहोत. एकही लाभार्थी या अनुदानापासून वंचित राहणार नाही, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांनी केले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आला आहे. त्यानंतर शौचालय बांधकाम केलेल्या सदतीस लाभार्थ्यांना जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांच्या हस्ते अनुदानाच्या धनादेशाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक व महिला यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. धर्माबाद येथील राजा सम्राट अशोक परिसर रमाईनगर येथे भगवान गौतम बुद्ध जयंतीचे औचित्याने तथागत गौतम बुद्ध जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंधरा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कुमार गायकवाड व भीमशक्तीचे तालुका अध्यक्ष शिवराज गायकवाड यांच्या माध्यमातून रमाईनगर येथील बौद्ध उपासकांच्या वतीने आयोजित केला होता. सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण धर्माबाद नगर परिषदेच्या नगरसेविका सौ नीताताई संजय गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले व पूजापाठ भारतीय बौद्ध महासभा तालुका सरचिटणीस सुभाष कांबळे यांनी करून कार्यक्रमाची सुरुवात केली होती. दुसरे सत्र सायंकाळी सात वाजता सुरू झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाचे उपप्राचार्य पी जे थोटे हे होते. सम्राट अशोक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म चळवळ एक ऐतिहासिक वाटचाल या विषयावर आदिलाबादचे भारत वाघमारे, सुप्रसिद्ध विचारवंत सुनील चंद्र सोनकांबळे यांचे व्याख्यान झाले. तसेच भैंसा येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते एम सायलू म्हैसेकर, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष G P Misale, J K Jondhale, Sanjay Nivdange, पत्रकार सुदर्शन वाघमारे, चंद्रभीम हौजेकर, गंगाधर धडेकर, ॲडव्होकेट गोदावरी धनवे, गंगाधर झाडे भैंसा, ॲडव्होकेट गडपाळे भैंसा, एल एल निदानकर, शंकरराव वाघमारे बन्नाळीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. रात्री दहा वाजता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका सुषमा देवी यांनी संच मुंबई व सुप्रसिद्ध गायक देवा अंबोरे आणि संच अकोला यांचा भीमगीत गायनाचा बहारदार सामना झाला आहे. जन्मोत्सवात मार्गदर्शन करताना प्राचार्य सुनील चंद्र सोनकांबळे यांनी सांगितले की संयुक्त राष्ट्र समितीच्या वतीने एक अध्यादेश काढण्यात येणार असून त्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस म्हणजे चौदा एप्रिल हा जागतिक ज्ञान दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. एवढ्या थोर विचारवंताचा जन्म भारतात झाला ही बाब अतिशय अभिमानाची आहे. जगात बौद्धांची संख्या नव्वद टक्केपेक्षा जास्त असून त्यापैकी कंबोडियामध्ये सत्त्याण्णव टक्के, जपानमध्ये शहाण्णव टक्के, अमेरिकामध्ये पन्नास टक्के अशी बौद्धांची लोकसंख्या आहे. परंतु ज्या देशात भगवान बुद्ध जन्मले त्या भारतात मात्र बौद्धांची संख्या फक्त सतरा टक्के आहे अशी माहिती दिली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार किशन कांबळे, नारायण सोनटक यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट गौतम कांबळे, गंगाधर लवाळे यांनी मानले. हा जन्मोत्सव यशस्वी करण्यासाठी धनंजय गायकवाड, व्यंकटराव एडके, बंडू बैलकर, माधव सोनकांबळे, दाऊ कांबळे, बाबूराव सर्जे यांच्यासह रमाईनगर येथील सर्व बौद्ध बांधवांनी अथक परिश्रम घेतले. संक्षिप्त बातम्या. सुटकेसवाली सरकारपेक्षा सूटबूटवाली सरकार कधीही चांगली, पंतप्रधान मोदींचा राहुल गांधींना टोला. राज्यातील मेडिकल आणि इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्ष प्रवेशासाठी येत्या शैक्षणिक वर्षात एकच सीईटी. टोलमधून आता स्कूल बसलाही मिळणार सूट. शेतकऱ्यासाठी लोकशाहीच्या मार्गानं आवाज उठवावा लागेल, शरद पवार. मैत्रीचे धागे कोळ्याच्या जाळ्यापेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेहूनही मजबूत असतात. तुटले तर धासानेही तुटतील, नाही तर वज्राघातानेही तुटणार नाहीत. प्राची चौधरी, नमस्कार लाईव्ह. शेवटी पुन्हा एकदा headlines. वन रॅक वन पेन्शन योजनेसाठी सरकार कटिबद्ध, नरेंद्र मोदी. कुपोषितांच्या यादीत भारत पहिला, संयुक्त राष्ट्रसंघाचा अहवाल. कही पे निगाहे कही पे निशाना, नितीन गडकरीचा शिवसेनेला टोला. एकही लाभार्थी शौचालय बांधकामाच्या अनुदानापासून वंचित राहणार नाही, जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांचे प्रतिपादन. धर्माबाद येथे गौतम बुद्ध जन्मोत्सव सोहळा संपन्न. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.